मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होताना दिसणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये सायली अर्जुनला एक लॉकेट सापडलेला असतो. त्या लॉकेटचा अर्धा भाग हा कालंदी महाडिक हिच्याकडे असतो व याच पात्राची आता मालिकेत एंट्री होताना दिसणार आहे. कालंदी महाडिक असं नव्या पात्राचे नाव असणार आहे. ती साक्षीची मैत्रीण आहे. परंतु कालंदी महाडिक हे पात्र कोणती अभिनेत्री साकारणार आहे हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तसेच या अभिनेत्रीची सतरा जूनला एंट्री होताना मालिकेत दिसणार आहे. याचबरोबर कालंदी महाडिकच्या एंट्रीने सायली व अर्जुन यांच्यावरती नवीन संकट येताना दिसणार आहे. तसेच या संकटावरती आता सायली अर्जुन हे कशा प्रकारे मात करतील हे पाहणं खूपच रंजक असेल. एकंदरीतच ठरलं तर मग या मालिकेत कालंदी महाडिक या नव्या पात्राची एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.